नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. बाजार समिती अमरावती, आवक 60 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6725 रुपये. बाजार समिती राळेगाव, आवक 5800 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6925 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर समोरील बाजार समिती आपल्याकडे आष्टी वर्धा, येथे आवक 377 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे येथे 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे 6700 रुपये. समोरील बाजार समिती अकोला, येथे आवक 628 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो 6970 रुपये. समोरील बाजार समिती महागाव, येथे आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6600 रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे काटोल, येथे आवक 175 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6700 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.